अॅल्युमिनियम आणि स्टीलच्या भांड्यांच्या गुणवत्तेसाठी वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं I S I मानांकन बंधनकारक केलं आहे. याबाबतची मार्गदर्शक तत्त्व नुकतीच जाहीर झाली आहेत. त्यामुळं आता स्वयंपाकघरात I S I मानांकन असलेली भांडी दिसणार आहेत. अॅल्युमिनियम आणि स्टीलच्या गुणवत्तेबाबत वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं चौदा मार्च रोजी आदेश काढला होता, तर पाच जुलै रोजी त्याबद्दलची मार्गदर्शक तत्त्वही जाहीर करण्यात आली. त्यानुसार स्वयंपाकघरात वापरली जाणारी भांडी यापुढं I S I मानांकित असणं बंधनकारक आहे. अद्याप त्याची अंमलबजावणी झालेली नसली तरी लवकरच स्वयंपाकघरात I S I मानांकन असलेली भांडी दिसतील. पूर्वी अन्न शिजवण्यासाठी मातीच्या भांड्यांचा वापर व्हायचा, त्यानंतर पितळी भांड्यांचा वापर सुरू झाला. या भांड्यांना वारंवार कलईची गरज असायची. सध्या अॅल्युमिनियम आणि स्टीलच्या भांड्यांचा वापर होतोय, पण अॅल्युमिनियम आणि स्टीलची भांडी I S आयनुसार बनवणं बंधनकारक करण्यात आलंय. दुसरीकडं सध्याच्या भांड्यांचं करायचं काय असा प्रश्न गृहिणी आणि भांडी उत्पादक विक्रेत्यांना पडला आहे. विक्रीसाठीची भांडी I S I मानांकन प्राप्त नसल्यास दंड केला जाईल. त्यामुळं स्टील आणि अॅल्युमिनियमच्या भांड्यांना I S I मानांकन असलंच पाहिजे, पण या निर्णयाची अंमलबजावणी कधीपासून सुरू होणार हे स्पष्ट झालेलं नाही.